का?
सॉरी म्हण काकूला लवकर.
होय.
सॉरी म्हण.
रोहिणी कधी हो का? का?
सॉरी म्हण काकूला लवकर.
होय.
सॉरी म्हण.
रोहिणी कधी हो का? हो का?
काका काका म्हणू शकतात, तू नाही म्हणू शकत. तू काय म्हणायचं?
तू छोटी आहे बाळा.
तू काय म्हणायचं?
काकू.
काय म्हणायचं? हा.
हे बघा भाऊचा बड्डे.
कळालं? हा, काका मोठे आहे ना, मग काका म्हणू शकतात.
केक आणले बघा.
तू काय म्हणशील? तू काय म्हणशील? हा.
का पाहिले तसं?
काकू म्हणायचं, हा? आपली काकू कोणाची आहे?
हा.
चल इकडे, तुला केक खायचा का?
भाऊन पार्टी किट दिली का?
उद्या आहे आपल्याला बरं.
हा.
उद्या आहे ना.
तर बस ना, माझं केक कापून आपण खास खास चल.
उद्या का?
अगे काय चाकू आहे बघ.
तो काय केलं बोला?
चल लवकर, चल चल चल. अगे बाय,
मी कुठं काय केलं का?
ते सुदर्शन भाऊन
अगं इथलं मशीन कापू.
हा.
काय केलं? सुदर्शन भाऊन काय दिलं का?
हम्म इथं बस कापून इथं.
काय दिलं अंगठी?
कुठं बसते तू? इथं बसते का? हा, बस बस चल. बस खाली. रोड नको, रोड नको, रोड रोड
काय केलं तुला?
काय झालं बेटा? काय झालं?
टोपी घेतली का?
रोड रोड नको.
काय झालं रे?
काय ग?
Happy birthday to you, happy birthday to
कुठं जायचं? माहेर जायचं का तू?
नाही हो.
you.
मग?
Dress किती
कोमल पीठ नाही टाकलं.
मला जायचं मग.
खराब झाला परी.
हो का?
बघायचं तुम्ही काय म्हणता ना.
हा.
बघायचं तुम्ही काय म्हणता.
हो का?
हा.
कुठं? उद्या का?
उद्या घ्यायचं मला ड्रेस.
घरी जाय आता उद्या परवा दिवशी.
इकडची बाईला.
किती ड्रेस पाहिजे तुला?
नाही, राखीबंधनला.
किती पाहिजे ड्रेस?
हम्म?
राखीबंधनाला.
दोन.
डायरेक्ट रक्षाबंधनला जाणार.
एक नाईट ड्रेस पाहिजे म्हणती.
ते आपल्या इथं बघ कार्यक्रम होता, म्हणजे बाहेर कार्यक्रम होता मित्र.
बरोबर आहे. दोन पाहिजे का?
वहिनी वहिनी नमस्कार.
चार.
नमस्कार.
या.
तुम्ही काय दिलं गिफ्ट?
हा, मी काहीच नाही दिलं.
कोण तुम्ही तर गेलते ना?
आता
भेटलं नाही ना आम्हाला.
कसा ड्रेस?
हो का?
जे द्यायचं होतं ते भेटलं नाही.
हो का?
कापते का? तुझा बर्थडे का?
जाय म्हणा पप्पाचा.
काय
ये.
पप्पाचा. पप्पाचा.
परी तू काय दिलं पप्पाला गिफ्ट? आ?
पप्पी.
सगळे सगळे.
हा.
मी काहीच नाही दिलं मित्रांनो. देईन नेक्स्ट टाइम मी. आहे की नाही बाई? तू केक खाती? किती खाती?
चला की.
चला मग.
चला द्या तुमचा मोबाईल पकडतो मी.
ये कोमल, बस इथे माझ्याजवळ.
बस काय?
परी तू बस ना.
याचा लास्ट उभा आहे.
सरळ वाढवा असा.
हा उभा आहे.
तुमच्या बड्डे चार वाजता.
काय? हा चल ये परी आमच्या मधात या. या इकडे इथे बस,
करू का स्टार्ट?
बस इथं.
इथे येऊन बस ना. मग अगं मम्मी पप्पाच्या मध्ये ना फोटो काढायचे, फोटो काढायचे आपल्याला. खुर्ची आणून रिकाम काम नाही करायचं बरं.
राहू दे, राहू दे.
अगं फोटो जरा कशी येते.
बस ना मध्ये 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 बस ना मध्ये.
बंटी उठत नाही मग ये मग कोमल म्हणली खुर्ची आणा.
चल बाळा.
नको.
जाऊ दे जाऊ दे, बसू दे रे भाऊ.
अगं फोटो मस्त येतात ना मग.
भाऊ बसू दे.
राहू दिले मी.
कशी आहे बरं सांग बरं तू.
करू का चालू?
थांब
जाऊ दे जाऊ
लाणी खुर्ची आणू तिथं, तिथं लाणी खुर्ची आणू का?
चल ये पिलू, हुशार आहे ना तू. मग तुला हे खाऊ देतो मी, हे हे खाऊ देतो, हे खाऊ हे खाऊ
माय मांडीवर,
जाऊ दे ना, जाऊ दे.
मग हे खाऊ घालतो ना हे वाला, हे हे हे
माय मांडीवर ये.
मधात बस ना बेटा, इथं कोणी बसून जाईल ना मग.
माझ्या माझ्या बाईसाठी. हा इथे जागा ठेवली नाही बघ तुझ्यासाठी, जागा आहे ना बाईची.
हे बघ हे बघ, केक कापायसाठी जागा ठेवली.
इथं बस, एक फोटो काढू दे मग वापस बस इथं.
हा फोटो काढूस तर बस चल.
हा एक फोटो काढूसपर्यंत हा इथं, हा वापस बस इथं.
हा एक फोटो काढूस तर बस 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 बस.
ही खुर्ची इथं ठेवतो, इथं ठेवतो मी खुर्ची इकडे, इथंच ठेवतो. हा एकच फोटो काढायचा.
फोटो काढायला. रडू नाही, रडू नाही.
हा, इथं बस. हा चला आता काय आहे समोर या चाकू असं पकडा, असं पकडा, असं पकडा, उभा असं पकडा.
व्हिडिओ चालू करू, फोटो काढू रे भाऊ. हा फोटो काढू का व्हिडिओ
फोटो व्हिडिओ काढ ना, फोटो.
चालू करू का?
हा व्हिडिओ कर, ते पाय बाजूला एक डॉट दिलेला आहे का इकडं, त्याला आपला फोटो निघतो.
हम्म.
व्हिडिओ चालू असताना फोटो निघतो.
नाही नाही बाहेर बाहेर नाही, इथं ठेव.
का एक फोटो हे हे चालू केलं ना, हे ताई फोटो निघतो.
इथं इथं ठेव, इथं आहे.
चला मित्रांनो, आपण आपण बर्थडे सेलिब्रेट करतोय. परी आणि कोमल, आई, दादा यांच्याकडून आपल्याला केक आलेला आहे, राम भाऊकडून, रोहिणीकडून, आजीकडून. चला सगळ्यात उशिरा आता आपल्या घरचा केक कापणार आहे.
घेऊ photo.
शेवटच.
चला म्हणणार आहे गाणं, परी गाणं म्हण,
Happy birthday to you,
Happy birthday to you
म्हण परी,
happy
papa,
म्हण परी.
birthday to you,
to you papa.
happy birthday to you.
थांब. हा thank you. चला पटापटा खाऊ घाला बरं, मला भूक लागली आता.
दाखव
चला बरं घ्या पटपट, आम्ही बी खाऊ घालतो मग.
थांब थांब, तिथं बस, तिथं बस, तिथं बस.
आमरा, माझ्या पिल्ल्याला खाऊ घालू दे ग बाई.
घे नाही चाकू तिला.
तू इकडं व्हाय ना, फोटो घे ना आई.
बस झालं ना.
हा बघा इकडं,
आता
हे बघा. हम्म इकडं बघा माझे.
बघा, थांब थांब थांब, आईला थांब.
हा
माझ्या पिल्ल्याला खाऊ दे ना.
हा, चल
ए माझं पिल्लू,
वहिनी नाही आला.
माझ्या पिल्ल्याला लावू दे ना माझं पिल्लू.
खुर्ची बाजूला घे काय,
चला या,
दाखव हो
खुर्ची घ्यायची.
चला आजी या बरं पटकन, या बरं पटकन आजी
त्याला.
ए माझं पिल्लू.
द्या.
घ्या. चाललंय बघा, ये रे.
इकडं पहा ना.
हम्म. कोण राहिलं? या बरं.
आम्ही दोघं राहिले तर आता हे कॅमेरा देतो कोणाकडे तरी.
या नाही ये ना, बस.
कापून द्या.
दादा घेऊ दादाचा.
बास करू.
चल ग.
आता बन्यानवरच आहे.
आले माझ्या व्हिडिओ मध्ये.
चल बाई लवकर चल बाई, टाइमपास नको, भूक लागली मला.
थांब हे खाऊ घालते.
हे धर, ते नको खाऊ घालू, ते नाही आवडत मला.
थांब ग, दोघं खाऊ घालू आपण, थांब.
थांब ना, थांब थांब थांब.
रोहिणी थांब.
एवढं.
धरा धरा दादा असं.
बरं का
भात भरला रे माझ्या.
हा ते पुसान धरा असं. थांब ग, दोघं.
आता थांबा. काय करणार?
कर ना चालू.
चालू आहे ना.
धर ग.
हा.
बाई.
धुरो फक्त काहीच नाही करत मी.
काहीच ना करू असतं. कॅमेरा चालू आहे.
काय काकू?
काकू.
ए, या इकडे, तुम्हाला एक खास घालतो पटापट या.
चल जा.
चला बरं आजी, या तुम्हाला खास खाऊ घालतो.
आपण खाते बाई.
हा अंडेच नाही तो.
फोटो काढला.
आई आई काय
चला या बरं पटापटा. चला बरं मित्रांनो, चला बरं मित्रांनो, चला बरं मित्रांनो, चला बरं केक खाऊ, चला बरं मित्रांनो, आकारा बरं मित्रांनो,
काय?
मांग.
अरे बस.
आकारा बरं मित्रांनो,
तुला केक खाला ते ना.
एवढं
हम्म.
आकारा बरं मित्रांनो, चला बरं पटापटा केक खाऊ बरं मित्रांनो.
थोडंच दे रे बा मला थोडं.
बरं ठीक आहे, थोडं लाव.
आपण खाते.
दे इकडे, फोटो काढतो.
हा हा हा, घे.
थांब रे भाऊ, फोटो काढतो. वय ना इकडे, वय ना इकडे, वय इकडं चांगले फोटो आहे.
ये कोमल इकडून, इकडून ये, आईकडून ये ना, आपले फोटो काढून जरा.
ही केक त्यांना हे करीन.
हा
इकून ये, चल इकून ये.
बस ना, झालं ना.
हम्म. घे आजी सोबत घे, आजीला खाऊ घाला आता एक.
हा उडसा
आजीला खाऊ घाल रे भाऊ.
थांब ना.
मला इथं घे बरं.
हे काय ये इकडं असं.
हा.
पडला का?
वहिनी तुम्ही खाऊ घाला जरासं.
ये. ये आजी.
कोमल हातला हातला कोमल हातला असं.
हा.
बाई आजी आमची.
जा तोंड पुस, तोंड पुस, जा तोंड पुस.
तुला काय म्हणलं? तुला काय म्हणलं मी? काय म्हणलं तुला? काकू म्हण म्हणलं ना? ये ग रोहिणी. धर. हे बघा, हे आता इकडून ये ना. ये ग, फोटो काढ रे. हो जरा इकडं हो ना तू. व्हिडिओ चालू आहे तुझा?
हम्म.
हा हे घे.
एवढं का?
हा घे. तिकडे पाय, फोटो घेणं.
घेतला ना.
हे बाई हातात घे. घ्या तुम्ही आता.
म्हणलं पाहिजे.
हा कर. हे मम्मीला मला केक ठेवून दे म्हणा, उद्या खाईन म्हणा मी. हा हा कर, हा कर ना, हा कर.
तू केक खाती बाई पूर्ण? पूर्ण केक खाती?
हम्म, हम्म.
बस, उद्या खाऊ आता.
उद्या उद्या ते खाऊन टाकून मग.
चला मग आता भाऊ पार्टी द्यायला ना, पार्टी द्यायला ना भाऊ.
हा?
पार्टी भेटेल ना तुम्हाला, लवकर भेटेल पार्टी, खरंच भेटणार आहे.
हा
पार्टी भेटणार आहे तुम्हाला नाही कोमल?
कधी
हा, तुम्हाला पार्टी लवकर देणार आहे मी. हो की नाही?
कधी
पार्टी पाहिजे ना?
पुढच्या बड्डेला आहे की नाही?
हा, मस्त भरली. थांब एक फोटो काढतो. इकडे बाय, इकडे बाय, स्माईल करा. इकडे बघा. हा, इकडे बघा, हसा.
आजी देता का तुम्ही पार्टी?
हा हिरोईन.
हा.
कधी देता?
उद्या.
उद्या का?
ये हे बघ, ही आली पुसायला माझं.
बर
सकाळच्या.
चला मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला.
आता लावली. चला मित्रांनो,
चला.
बस ना आता भाऊ.
चल.